पुढची बातमी आहे शिर्डीतनं. शिर्डीमध्ये मुळा डाव्या कालव्याच्या पाण्यासाठी राहुरीमधील शेतकरी आक्रमक झालेत. राहुरीमध्ये शेतकऱ्यांचं रास्ता रोको आंदोलन बघायला मिळालं. मुळा डाव्या कालव्यामधनं शेतीसाठी पाणी सोडण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. राहुरी बाजार समिती समोरील शिर्डी नगर महामार्गावरती शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला.
पिकं असतील त्यांना पाणी कसं द्यायचं?
तर शिर्डीमध्ये शेतकऱ्यांनी केलेला हा रास्ता रोको, त्याची दृश्य आपण बघतोय. शिर्डी नगर महामार्गावरती शेतकऱ्यांकडनं हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. शिर्डीमध्ये मुळा डाव्या कालव्याच्या पाण्यासाठी राहुरीमधील शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि ते अशा पद्धतीने रस्त्यावरती उतरून आंदोलन करतायत. शेतकऱ्यांकडनं शिर्डी नगर महामार्गावरती हा रास्ता रोको करण्यात आला आहे. राहुरीमध्ये शेतकऱ्यांचा हा रास्ता रोको बघायला मिळतोय. मुळा डाव्या कालव्यामधनं शेतीसाठी पाणी सोडण्याची मागणी या शेतकऱ्यांकडनं केली जाते आणि या मागणीला घेऊन हे शेतकरी रास्ता रोको करतायत. शिर्डीहून prashant sharma आपले प्रतिनिधी आपल्याला याविषयी अधिक माहिती देत आहेत. प्रशांत, शेतकऱ्यांकडनं सुरू असलेला हा सगळा रास्ता रोको, काय अपडेट आहेत?
गुरुप्रसाद, शेतकरी जे आहे ते पाणी प्रश्नावर आता गंभीर बनलेले दिसून येत आहे, कारण की निवडणुका झाल्या, निवडणुकामध्ये अनेक आश्वासनं दिली गेली, मात्र पाणी जो प्रश्न आहे तो अद्याप सोडवला गेलेला नसल्याने आज राहुरी येथील बाजार समितीसमोर शेतकऱ्यांनी जे आहे ते रास्ता रोको आंदोलन केलं आहे.
हम्म.
या रास्ता रोको आंदोलनालाही खीळ घालण्याचा काही राजकीय नेत्यांकडून प्रयत्न करण्यात आला. कालव्याला पाणी सोडले आहे, रास्ता रोकोला जाऊ नका असंही सांगितलं गेलं, मात्र तरीही शेतकरी हे ठाम होते आणि त्यांनी राहुरीतील जो बाजार समिती आहे त्या ठिकाणी शिर्डी अहमदनगर जो महामार्ग आहे तो अडवून धरला आहे आणि ह्याच बरोबरीने अर्धनग्न होत शेतकऱ्यांनी आता आंदोलन केलं आहे.
हम्म. हम्म.
जर सरकारने पाणी सोडलं नाही तर आणखीन जे आहे तीव्र आंदोलन केलं जातंय. पाटबंधारे खात्यानेही सध्या जे आवर्तन दिलं आहे ते फक्त पाझर तलाव भरून देण्यासाठी दिलं आहे, मात्र आता प्रत्यक्षात पाण्याची जी गरज आहे ती पिकांना आहे, शेतीला आहे, मात्र ते पाणी सोडले जात नसल्याने शेतकरी संतप्त झाले.
हम्म. बरं, धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुळा डाव्या कालव्यामधनं शेतीसाठी पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांकडनं केली गेली आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी हा रास्ता रोको केलेला आहे. शिर्डी नगर महामार्गावरती करण्यात आलेला रास्ता रोको. या.